नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. रायगडला अंमली पदार्थांचे ग्रहण, बड्या बड्या माशांचे हात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला अवैध धंद्यांचा जणू काही ग्रहणच लागला आहे. आज अंमली पदार्थांच्या विळख्यात देखील रायगड जिल्हा येऊ लागला आहे. रायगड जिल्हा एका गंभीर संकटाच्या उंबरठ्यावर उभा आहे. एकेकाळी निसर्गरम्य आणि शांत असलेला हा जिल्हा आता अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडत चाललेला आहे. विशेषतः आपल्या जिल्ह्याचे भविष्य असलेली तरुण पिढी या व्यसनाच्या आहारी जात आहे. ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. आज जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात अगदी लहान गावांमध्येही अंमली पदार्थ सहज उपलब्ध होत आहेत. हे चित्र बदलण्यासाठी आणि या संकटातून युवा पिढीला बाहेर काढण्याची तात्काळ गरज आहे. नारी शक्तीचा प्रतीक म्हणून आता या जिल्ह्याला पोलीस अधीक्षक लाभलेल्या आंचल दलाल या ही बाब गांभीर्याने घेतील अशी आशा बाळगावी. गेल्या दोन ते तीन वर्षात जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांचे कनेक्शन वाढलेले पाहायला मिळत आहे. पेणच्या पूर्व विभागातील वरसई पट्ट्यात जावळी निधवळी येथे अंमली पदार्थाचा कनेक्शन सापडला. त्यानंतर पेण तालुक्यातील पाबल खोऱ्यातील कलन येथील फार्म हाऊसवर पंचावन्न लाखांचा ड्रग्ज निर्मितीचा मुद्देमाल जप्त केला. त्याचप्रमाणे अलिबाग तालुक्यातील पेझारी परिसरात असाच मुद्देमाल जप्त झाला. काल परवा कर्जत तालुक्यातील मौजे कळेशे हद्दीतील शेली पालनाच्या फार्म हाऊसवर ड्रग्ज निर्मितीचा मुद्देमाल मिळाला. जर आपण विचार केल्यास पेण, अलिबाग आणि कर्जत या फार्म हाऊसवर मिळालेला अंमली पदार्थ एकसारखेच आहेत. मात्र आश्चर्याची बाब आहे म्हणजे तिन्ही ठिकाणी फार्म हाऊस मालकांना आपल्या फार्म हाऊसवर काय चालले आहे हे माहित नाही. ही बाब पटण्यासारखी नाही. या अंमली पदार्थाच्या धंद्यात अनेक बडे मासे असण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण पेण आणि अलिबाग येथे कारवाईच्या दरम्यान एका राजकीय उच्च शिक्षित व्यक्तीने मध्यस्थी केल्याचे देखील दबक्या आवाजात बोलले जात आहे. ही रायगडला लागलेली कीड वेळेस थांबवणे गरजेचे आहे. अन्यथा आजची तरुण पिढी अनेक कारणामुळे अंमली पदार्थाकडे ओढली जात आहे. बेरोजगारी, नैराश्य, कुटुंबातील कलह, सामाजिक दबाव, उत्सुकता ही काही प्रमुख कारणे आहेत.
एकदा या व्यसनात अडकल्यानंतर तरुण केवळ शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खचत नाहीत, तर त्यांचे भविष्यही अंधकारमय होते. अंमली पदार्थाच्या व्यसनामुळे गुन्हेगारी वाढते, कुटुंबात अशांतता निर्माण होते, सामाजिक स्वास्थ्य बिघडते आणि जिल्ह्याच्या विकासातही खीळ बसते. अनेक तरुण अंमली पदार्थाच्या खरेदीसाठी चोरी, लूटमार यांसारख्या गुन्हेगारी कृत्यांमध्येही सामील होत आहेत, ज्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण होत आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.